सध्या एक बातमी वाऱ्यासारखी पसरतीये की मार्केटमध्ये भेसळयुक्त पनीर आलंय. हे पनीर चक्क डिटर्जंटचा वापर करून तयार केलं गेलंय. आता भेसळयुक्त पनीर ओळखायचं कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिलं म्हणजे भेसळयुक्त पनीर हाताने दाबल्यास कोरडे, रुक्ष, रबरासारखे आणि हाताला चिकट लागते. या उलट शुद्ध पनीर हे नरम असते. त्याचबरोबर आपण पनीरचा सुगंध घेऊन सुद्धा त्याची शुद्धता ओळखू शकतो. जर पनीरला दुधाचा हलकासा वास येत असेल तर ते पनीर भेसळयुक्त नाही असे समजावे. पनीरची शुद्धता ओळखण्यासाठी तूर डाळ सुद्धा खूप उपयुक्त ठरते. यासाठी पनीर गरम पाण्यात भिजवून घ्यावे आणि त्यानंतर त्यावर तूर डाळीचे पीठ टाकावे. या पिठाचा पिवळा रंग बदलून जर तो लालसर झाला तर पनीर भेसळयुक्त असण्याची दाट शक्यता आहे. एक ग्लास पाण्यात छोटासा पनीरचा तुकडा टाकावा. जर पनीर शुद्ध असेल तर तो तुकडा ग्लासच्या तळाशी जाईल आणि पाण्यात तो विरघळणार नाही किंवा त्याचे तुकडेही पडणार नाहीत. या उलट जर पनीर भेसळयुक्त असेल तर तो पनीरचा तुकडा पाण्यावर तरंगत राहील आणि त्याचे तुकडे पडू शकतात किंवा तो पाण्यात विरघळू शकतो. आता शेवटचं, पाण्यात छोटासा पनीरचा तुकडा टाकावा, ते पाणी उकळून घ्यावं आणि त्यानंतर त्यावर आयोडीन टिंचरचे काही थेंब टाकावेत. हे आयोडीन टाकल्यानंतर तो पनीरचा तुकडा जर निळसर दिसू लागला तर त्यामध्ये स्टार्च मिसळले आहेत असं समजावे, जे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त हानिकारक ठरू शकतं. तर भेसळयुक्त पनीर चेक करण्यासाठीच्या या काही टिप्स तुम्हाला माहिती होत्या का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.